मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता पूजा संपन्न झालेली असते. जन्माष्टमीची पूजा असते ती लीलाच्या हातून पार पडलेली असते. लीला आता सगळ्यांना आरती वगैरे देत असते. आजी म्हणतात, मुलींनो ऐका बरं का, पुढच्या वर्षीपर्यंत आपल्या घरात पाळणा हलायला हवा, एक छोटंसं बाळ आपल्या घरात यायला हवं, त्याचे बोबडे बोल मला ऐकायचे. आणि तुम्हा सगळ्यांना मी सांगते, एक छोटीशी राधा किंवा एखादा छोटासा बाळकृष्ण आला ना की घर बघा कसं आनंदाने भरून जाईल. आता हे सगळं ऐकून एजे मनातल्या मनात विचार करतो की आई, तुझ्या आणि अंतराच्या इच्छेखातर मी लीलासोबत लग्न केलं आहे, पण तुझी ही इच्छा मी पूर्ण नाही करू शकत, कारण अंतराशिवाय मी कोणालाही माझ्या मनात ते स्थान नाही देऊ शकत. लीला म्हणते, आजी आधी आमचं एकमेकांशी पटू तर द्या, नंतरचा प्रश्न आहे हा, मला नाही वाटत हे सगळं शक्य आहे आणि तुमची इच्छा मी नाही पूर्ण करू शकत, सॉरी, मला माफ करा. किशोर म्हणतो, आजी मला माहिती आहे ना तू कोणासाठी बोलतेस, लीला आणि एजेंसाठी, पण तुला तर हे माहितीच नाहीये की तुझी लाडकी लीला कधीच आई होऊ शकणार नाहीये आणि हे सगळं मला माहिती आहे, वेळ आल्यावर मी हे सगळ्यांसमोर बरोबर आणणार आहे. आता दुर्गाला कोणाचा तरी फोन आलेला असतो, ती बाहेर आलेली असते आणि तो फोन असतो विश्वरूपचा. दुर्गा म्हणते, विश्वरूप काय खबर आहेस? त्यावर विश्वरूप म्हणतो, मॅडम एजे सर तयार झाले आहे, ते म्हणाले की एन जी ओ असेल, कोणाला मदत करायची असेल तर मी नेहमी रेडी आहे. आणि दुर्गा म्हणते ठीक आहे असं क-, म्हणून ती फोन कट करते. तिचा प्लॅन असतो की ज्या ठिकाणी लीला दहीहंडी फोडण्यासाठी जाणार आहे त्याच ठिकाणी एजेंनी जायला हवं आणि त्यांनी लीलाला बघायला हवं आणि त्यांच्या मनातून लीलासाठी कायमची जागा निघून जायला हवी असं तिच्या मनात असतं. ती आता त्या, अ, दहीहंडीच्या प्रोग्राम ऑर्गनायझरला फोन करते आणि त्याला म्हणते, हे बघा मी तुम्हाला डबल पैसे देईन, पण ह्या ना एजेच यायला हवे आणि तिथे एजे मला हवेत, काही होऊन जाऊ द्या, तुमचे पैसे तुम्हाला वेळेत मिळतील असं म्हणून ती फोन कट करते आणि मनातल्या मनात खुश होते आणि म्हणते, लीला जा तू उद्या दहीहंडी फोडायला, तू तिकडे थरावर थर चढत जाशील आणि एजेंच्या मनातून उतरत जाशील, याची पूर्ण सेटिंग मी केलेली आहे असं म्हणून ती खूप खुश होत असते. इकडे आता एजे जिथे दहीहंडीचा कार्यक्रम असतो तिथे आलेला असतो. सगळेजण त्याचं स्वागत करतात आणि एजे विश्वरूपला परत एकदा विचारतो, विश्वरूप सगळी काही माहिती घेतली ना, चौकशी केली ना आणि नक्की हे पैसे एन जी ओलाच जाणार आहे ना? त्यावर विश्वरूप म्हणतो, हो सर, सगळी चौकशी केली मी. लीला सुद्धा तिथे आलेली असते, तिचं पथक, तिची टीम सुद्धा रेडी असते. लीला म्हणते, पंटर इथे फक्त बाबा येऊ नये एवढी इच्छा आहे माझी. पंटर म्हणतो, ताई तू टेन्शन नको घेऊ, मी ना मुलं उभी केलीत बाहेर, त्यामुळे ते, ते त्यांच्यावर लक्ष ठेवतील, तू अजिबात काळजी करू नको. आता आपलं एकच लक्ष दहीहंडी फोडण्याचं आणि त्यातून जे पैसे येतील त्यातून तू कर्ज फेड, माझी एवढीच इच्छा आहे. आता लीला फॉर्म वगैरे भरते, सगळी तयारी झालेली असते.
इकडे साळुंखे परत एकदा लीलाच्या बाबांना त्रास देत असतो, म्हणजे पैसे अजून फेडले नाही यामुळे. लीलाचे बाबा त्याच्याकडे सगळं सोनं घेऊन येतात आणि म्हणतात, साळुंखे साहेब एवढेच आहे माझ्याकडे, मी तुमचे सगळे पैसे फेडीन ना, म्हणजे जर ते पैसे चोरीला गेले नसते तर मी देणारच होतो, पण आता एवढं घ्या, बाकीचं मी नंतर फेडतो. साळुंखे म्हणतो, हे तोडकं मोडकं सोनं आणून मला बोलायला लावू नकोस. त्या दिवशी खूप माज दाखवला ना स्वतःच्या जावयासमोर, तू माझी खूप इज्जत काढली, मग आता त्याचं काय करायचं मी? आता बाबा म्हणतात, तुम्हाला हवी ती शिक्षा दे, पण प्लीज माझ्या मुलीचा विचार करू नको, मी तुझं सगळं कर्ज फेडतो. साळुंखे म्हणतो, नाही नाही असं नाही चालणार, पाहिजे असतं तर तुला जेलची हवा खाऊ दिली असते मी, पण मी तसं करतोय का? नाही ना. साळुंखे आता खूपच रागावलेला असतो. लीलाचे बाबा म्हणतात, साळुंखे मी हवी ती शिक्षा भोगायला तयार आहे, पण मला यावेळेला माफ कर. साळुंखे म्हणतो, ठीक आहे, भोग मग शिक्षा. आता माझ्या पायावर नाक घासून माफी मागायची आणि स्वतःच्याच थोबाडीत मारून घ्यायचं. तर त्या दिवसाचा बदला तो आता बाबांकडनं घेणार असतो. इकडे कालिंदी रेवूची बॅग भरत असते आणि तिला म्हणत असते, सोन्या मावशीकडे जा तू, कारण तो साळुंखे आता कधी येईल आणि परत तो तुझ्याकडे वाईट नजरेने बघेल, मला ते अजिबात चालणार नाही. तू येथे नसली ना तर आम्ही काहीतरी मार्ग तरी काढू याच्यातून. त्यामुळे मी तुझी बॅग भरते, तुला पाचशे रुपये दिले, ते खर्च कर हवे तर, आणि गरज असल्यावरच खर्च कर, नाहीतर नको करू. तुझे आलू पराठे बनवले आहे ते डब्यात भरते आणि तुला सोडवायला येते. रेवू म्हणते, अगं आई एकदा करू दे ना मला ताईला फोन. कालिंदी म्हणते, नको, त्या दिवशी पाहिलं ना एजे चेक देत होते तर तिला तेही आवडत नव्हतं, आता परत तिला सांगायचं का पैसे दे म्हणून, आणि तिला जर हे कळलं की पैसे हरवले तर काय करणार आहोत आपण, कुठल्या तोंडाने तिच्याकडे मी परत पैसे मागायचे, ते काही मला माहित नाही, लवकर तयारी कर, चल तो साळुंखे यायच्या आत तू इथून निघायला हवं. तरी सुद्धा कालिंदी किचनमध्ये जात असताना रेव लीलाला परत एकदा फोन करते, पण लीलाचा फोन आता पथकच्या सगळ्या टीम मेंबर्सचा फोन सोबत जमा झालेला असतो, त्यामुळे ती फोनच उचलत नाही. इकडे आता मीडिया रिपोर्टर आलेले असतात आणि ते लीलाला प्रश्न विचारत असतात आणि म्हणत असतात, लीला मॅडम. लीला मॅडम म्हणते, तुम्हाला माझं नाव कसं माहिती? त्या म्हण ते म्हणतात की अहो तुम्ही लीला जहागीरदार आहात, एजंटची पत्नी, आम्हाला माहिती आहे आणि आम्हाला असं वाटतं की तुम्हाला ह्या कार्यक्रमात सहभागच घेऊ देऊ द्यायला नको होता, म्हणजे तशी परवानगीच द्यायला नको होती, कारण इथे बक्षीस समारंभाचं वाटप एजंटच्याच हस्ते होणार आहे आणि जर तुमची टीम जिंकली तर पार्शालिटी नाही होणार का? लीलाला आता कळतं की एजेस इथे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले. ती मागे वळून बघते तर खरंच एजे असतात. लीला म्हणते, लीला आज तुझं काय खरं नाही, एजेंनी तुला बघायला नको आणि बघितलं तर ते खूप चिडतील चिडतील तुझ्यावरती. पण तिच्याकडे आता काहीही ऑप्शन नसतो, तिने फॉर्म सुद्धा भरलेला असतो आणि ती माघारी घेऊ शकत नसते आणि तिला कर्जही फेडायचं असतं, त्यामुळे लीला काहीही बोलत नाही.
इकडे आता दुर्गाला तिने नेमलेल्या माणसाचा फोन आलेला असतो आणि तो म्हणत असतो की दुर्गा मॅडम, तुम्ही आता टी व्ही ऑन करा, तुम्हाला माझ्या सोशल मीडिया अकाउंटवरून लाईव्ह प्रोग्राम दाखवतो आणि तो सगळ्यांनाच दिसेल. दुर्गा आता टी व्ही ऑन करते आणि लीलाचा इंटरव्ह्यू चालू असतो. तिथे लक्ष्मी सरस्वती आणि श्वेता येतात, त्याही बघू लागतात आणि त्यांना कळतं की लीलाने दहीहंडीच्या कार्यक्रमात सहभाग घेतला आहे आणि तिथे एजी सुद्धा गेले. आता मीडिया रिपोर्टर्स लीलाला प्रश्न विचारत असतात आणि म्हणत असतात, मॅडम तुम्हाला या कार्यक्रमात सहभागी होऊन कसं वाटतंय? त्यावर लीला म्हणते, मला खूप आनंद होतोय. नेहमी मी दहीहंडीच्या कार्यक्रमात सहभाग घेते आणि दहीहंडी फोडण्याचा मान देखील मिळवते. खरं तर हा कार्यक्रम मी खूप मनापासून एन्जॉय करते आणि अशाच कार्यक्रमांमधून नवीन पिढीचा आणि तरुणांचा उत्साह हा वाढत असतो. आपल्या परंपरेची आणि संस्कृतीची सगळ्यांना जाणीव होत असते, त्याचा प्रसार होत असतो, प्रचार होत असतो आणि त्यामुळे हे सण वगैरे मला सेलिब्रेट करायला खूप आवडतं. इकडे एजीसोबत तिथे जमलेले सगळे पाहुणे, कार्यक्रमाचे ऑर्गनायझर हे गप्पा मारत असतात. म्हणजे एजेंना म्हणत असतात की एजे तुम्ही आले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या सगळ्या कार्यक्रमामधून जो पैसा मिळतो ना तो एन्जॉयलाच जातो. आणि तुम्हाला माहिती नाही पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज जे पथक याच्यात सहभागी होत आहे ना त्यापैकी एक पथक असं आहे की नेहमी त्यांचीच टीम जिंकते आणि त्या पथकामध्ये कोणी मुलगा नाही तर मुलगी दहीहंडी फोडते आणि ती मुलगी ना अगदी चंट आहे, म्हणजे अगदी कमाल आहे. प्रत्येक वर्षी ती दहीहंडी फोडते आणि कार्यक्रमामध्ये बक्षीस मिळवून जाते. आता एजे म्हणतो हे सगळं ठीक आहे, पण मला असं वाटतं की आपण हे दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम वगैरे हे सगळं थांबवायला हवं. म्हणजे यात इतकी तरुण तरुणी सहभाग घेतात आणि त्यांच्या जीवाला देखील धोका असतो. ते इतक्या उंचावर थरला थर लावून चढत असतात आणि जर त्यांना काही झालं तर याची भरपाई म्हणून त्यांना काय किंमत मोजावी लागेल याचा आपण विचारही करू शकत नाही. त्यामुळे सेफ्टी सगळ्यात आधी महत्त्वाची आहे, त्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे असे कार्यक्रम थांबवायला हवे असं मला वाटतं. आता एजे म्हणतो मला जरा उशीर होतोय, कार्यक्रमाला सुरुवात करूया का आपण? आता कार्यक्रमाला सुरुवात करण्यात येते, घोषणा देण्यात येतात, एजेंचं परत एकदा नाव पुकारण्यात येतं प्रमुख पाहुणे म्हणून. आणि लीला तिथून बाजूला आलेली असते. तिला भीती वाटत असते की एजेंनी तिला पाहिलं तर काय होईल. तिथे आता पंटर येतो. पंटर म्हणतो, ताई तू इकडे काय करतेस, पोरं तुला तिकडे शोधताय. त्यावर लीला म्हणते, अरे पंटर इथे एजे आलेत प्रमुख पाहुणे म्हणून, त्यांनी मला पाहिलं तर माझं काय खरं नाही. नाही नाही, त्यांना लपवून मी अशी दहीहंडी फोडायला आले हे जर त्यांना कळलं ना तर माझी काही खैर नाही, ते माझी पूर्ण वाट लावतील, मी नाही फोडू शकत दहीहंडी. पंटर म्हणतो, ताई असं काय करते, अगं आपल्याला ते साळुंक्याचं कर्ज फेडायचंय ना, नाहीतर तो साळुंखे आपल्या मागे हात धुवून लागलाय आणि रेवती ताईचं काही खरं नाही, तो त्याला तिला घेऊन जाईल हे तुला माहिती ना. आता त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. लीला म्हणते, हे बघ पंटर रडू नको, मी फोडेन दहीहंडी, माझ्या रेवूसाठी माझ्या घरच्यांसाठी मला हे करावंच लागेल, चल मी येते. आणि लीला आता दहीहंडीच्या ठिकाणी आलेली असते. आता घोषणा देणारे म्हणतात की आजचे जे प्रमुख पाहुणे आहे ते एजे आहे, म्हणजेच अभिराम जहागीरदार, आणि जी मुलगी आज दहीहंडी फोडणार आहे ना ती दुसरी कोणी नसून एजेंचीच पत्नी आहे, लीला जहागीरदार. आता एजे सगळं ऐकतो, त्याचा खूप संताप झालेला असतो. लीला असं कसं करू शकते, तिने आपल्याला विचारलंही नाही आणि नॉर्मल कुठलीच गोष्ट करू नाही शकत का, असं तो मनातल्या मनात बोलत असतो आणि त्याचा राग अनावर होत असतो. आता दहीहंडीची सुरुवात झालेली असते. एकावर एक थर रचण्यात येत असतात. इकडे दुर्गा सुद्धा सगळं काही बघत असते. श्वेता, लक्ष्मी सगळ्या चिडलेल्या असतात आणि म्हणत असतात, दुर्गा वहिनी हे काय चालू आहे? ए जे चीफ गेस्ट आहे, लीला दहीहंडी फोडते, हे पटतंय का तुम्हाला? दुर्गा आता काहीच बोलत नसते. त्या सगळ्या जणी तिथून रागारागाने निघून जातात. इकडे दहीहंडीचे थर लागलेले असतात. लीला हळूहळू वरती चढत असते. एजे तिच्याकडे बारीक नजर ठेवून बघत असतो. विश्वरूपला तर खूप आनंद होत असतो की लीला मॅडम इतक्या धाडसी आहेत आणि त्याला हे बघायला खूप आनंद होत असतो. लीला आता सगळे थर एकावर एक चढत असते आणि फायनली ते शेवटचा थर चढते आणि दहीहंडी सुद्धा एकदम उत्साहाने फोडते. तिला खूप आनंद होतो कारण तिने दहीहंडी फोडलेली असते. आता आपण बक्षीस जिंकणार याचा तिला आनंद होत असतो आणि ती खाली बघते तर तिची नजर एजेंवर जाते आणि एजे तिच्याकडे खूप रागाने बघत असतात. आता त्यांना बघून लीलाही खूप घाबरलेली असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.